Hello friends, welcome to my channel. आपल्या सर्वांनाच आषाढी एकादशीचे महत्त्व तर माहितीच आहे. तर या आषाढी एकादशीबद्दल अजून थोडीशी माहिती मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तसेच आषाढी एकादशी आणि पंढरपूरची वारी हे एकच समीकरण आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून पंढरपूरच्या पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांबद्दल पण थोडीशी माहिती घेऊन आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आषाढी एकादशी. वारकरी आणि आषाढी हे एक सुंदर समीकरणच आहे. या उत्सवाची सुरुवात महिनाभर आधीपासूनच होते असं म्हटलं तरी चालेल. या दिवशी महाराष्ट्रातूनच नाही तर इतर राज्यातूनही भक्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. त्यांना पाहून असंच वाटतं, विठ्ठल विठ्ठल झाले मन, करता विठ्ठल नामाचे भजन. विठ्ठल विठ्ठल झाले मन, करता विठ्ठल नामाचे भजन. आस भेटण्या विठ्ठला, आस भेटण्याची विठ्ठला, घेऊन या वारकऱ्यांचा मेळा. दिंडी चालली पंढरपुरा, दिंडी चालली पंढरपुरा. वातावरणात एक वेगळाच आनंद, उत्साह आणि लगबग असते. पंढरपूरच्या वाटेवर पडणारे प्रत्येक गाव विठ्ठल नामानं दुमदुमून जाते. या वारकऱ्या वारकऱ्यांकडे पाहून असं वाटतं की भक्त भोळा चालला भेटाया सावळ्या, भक्त भोळा चालला भेटाया सावळ्या, नाही चिंता ऊन पावसाची, नाही चिंता ऊन पावसाची, ओढ लागली जीवा, ओढ लागली जीवा विठुरायाची, ओढ लागली जीवा विठुरायाची. असं हे विठ्ठलमय वातावरण होतं. आषाढी एकादशीला आषाढी एकादशी आली की पंढरपुराची वारी आणि वारीतले वारकरी पाहिले की समजतच नाही भगवंत भक्त झालाय की भक्त भगवंत झालाय. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात बरं का. आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षात ही एकादशी येते अशी, म्हणून तिला आषाढी एकादशी असं म्हणतात. अशी मानता आहे की या एकादशीपासून पुढील चार महिन्यांसाठी भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रा घेतात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असेही मानतात. या एकादशीपासूनच चातुर्मासाला पण सुरुवात होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी उपास केला जातो व पांडुरंगाचे नामस्मरण पण केले जाते. तसेच दानधर्म केला जातो. अशी मान्यता आहे की आषाढी एकादशीचे व्रत केल्याने मोक्ष तर मिळतोच, पण घरात सुख, शांती आणि समृद्धी पण येते.
एकूण चोवीस एकादशांमध्ये या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच या एकादशीला महाएकादशी असेही म्हणतात. असे म्हणतात की भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा म्हणजेच पंढरपूर, कारण हे वैकुंठ भुवनाच्या पण आधी अस्तित्वात होते. सर्वात पुरातन क्षेत्र म्हणून पंढरपुराला ओळखले जाते. सर्वात पुरा म्हणजेच पंढरपूर हे सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राची अनेक वेळा पुनर्बांधणी पण झालेली आहे. शालिवाहन वंशीय प्रतिष्ठान राजाने इसवी सन त्र्याऐंशीमध्ये या मंदिराचे जीर्णोद्धारण केले होते. राष्ट्रकुटांच्या काळात म्हणजेच ताम्रपटावरून इसवी सन पाचशे सोळामध्ये पण पंढरपूर हे चांगले लोकवस्ती असलेले गाव होते याचा पुरावा मिळतो. देवगिरीच्या यादवांनी पंढरपुरास भेट दिल्याचा पुरावा बाराशे एकोणचाळीस या वेळेस प्रकाशित झालेल्या लेखावरून मिळतो. तसेच बाराशे शहाण्णवमध्ये पादुका प्रदक्षिणेची वहिवाट चालू झाली होती. तर आळंदी ते पंढरपूर पालखीची प्रथा इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये हैबत बाबांनी पाडली. एकूणच काय, यावरून आपल्या लक्षात येतं की पंढरपूर हे किती जुनं आणि म्हणजेच पुरातन तीर्थक्षेत्र आहे. तेरावा तेराव्या ते सतराव्या या शतकांमध्ये संत एकनाथ, संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानदेव अशा कितीतरी संतांनी पांडुरंगाच्या भक्तीत स्वतःला झोकून दिले होते. ते पांडुरंगमय झाले होते. अनेक अभंग, कविता आणि काव्य त्यांनी रचली होती. शंकराचार्यांनी पांडुरंगांवर स्तोत्र पण लिहिलेले आहे. पांडुरंग आणि पुंडलिक म्हणजेच पांडुरंगाचा सर्वात मोठा भक्तच. पांडुरंगाने पुंडलिकाची घेतलेली परीक्षा आणि त्याला दिलेले वरदान याची कथा तर सर्वांनाच माहिती आहे. अशी ही आषाढी एकादशी महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी होते. शाळांमधूनही छोट्या छोट्या वारकऱ्यांच्या दिंड्या काढल्या जातात. इवलेसे विठ्ठल, रखुमाई आणि वारकरी सर्वांचेच मन मोहून घेतात. वारकरी आणि विठ्ठल यांच्यातलं प्रेम, ओढ शब्दात बांधण्याचा एक छोटासा प्रयत्न करतीये. त्यांना पाहून मला असंच वाटतं, आली आली आषाढी, आली आली आषाढी म्हणून धावतो वारकरी, ध्यानी मनी मुखी विठ्ठल, ध्यानी मनी मुखी विठ्ठल, ओढ लागली भेटीची, ओढ लागली भेटीची, म्हणे वाट पाहतो माझी विठू माऊली, म्हणे वाट पाहतो माझी विठू माऊली. आणि खरंच मला असं वाटतं पांडुरंग पण नक्कीच वारकऱ्याची वाट पाहत म्हणत अस असणार. उभा राहुनी विटेवरी, उभा राहुनी विटेवरी, कर ठेवूनी कटेवरी, वाट पाहतो भक्तांची, लाडका विठ्ठल पंढरपुरी, लाडका विठ्ठल पंढरपुरी. अशा या आषाढी एकादशीच्या सर्वांनाच मंगलमय शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.